नमस्कार, मी धनश्री व्हटकर लोणंदकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. माझा जीवन प्रवास. तर माझा जीवन प्रवास मी काल सांगितलं की वडिलांबद्दल बोलले, थोडंसं इमोशनल झाले, थोडंसं वाईट वाटलं, पण जे आहे ते आहे. नंतर न झालं आमच्या ना जीवनाला पुढं थोडंसं वडील आम्हाला सोडून गेलं, थोडं वाईट वाटतं, म्हणजे तेवढं मग नाही का. तिथून पुढं सगळं जीवन म्हणलं तर थोडं हलाखीचंच गेलं. मग कधी कधी डब्याला भाजी नसायची, मग चटणी तेल असं ते तेल बी वेळेला भेटायचं नाही, कारण आमची आई एक छोटासा असा हे असायचा गोडू आहे तो अजून बी ते आठवण स्मरणात आहे. ते 5 रुपयाचं तेल आणायचं, ते 8 दिवस घालवायचं, कसं भेटत होतं माहीत नाही. 2 रुपयाचे शेंगदाणे, असं बरंच काही आहे ते तर आहेत. मग ती चटणी भाकरी आणि ज्वारीची भाकरी न्यायची. चपात्याचा ह्याचा काही जास्त विषयच यायचा नाही. चपात्या कधीतरी केल्या तर मग ते हौसानं चहा चपाती असं कधीतरी खायचं. आणि शाळेत तर भात भेटायचा परत. तो भाताची बी अशी चोरी की एक असा उभा डबा होता कढीच्या झाकणाचा, कढीचा होता, त्याला कढी असायची. आणि माझ्या पुढं आहे ना बेंचवर जी मुलगी बसायची ना, ती काय करायची, मी बेंचमध्ये ती ठेवायची. आणि त्याच्यात आमच्या म्हणजे आता कसं असायचं, शेती चुलत्यांकडं शेती असायची, त्याच्यामुळं चुलते हे सगळे म्हणजे मेंढरं असायचे तिकडं असायचे आणि शेती आई करायची. तर त्याच्यात आहे ना घेवड्याची आमटी, म्हणजे काळे घेवडे, मला असं 2-3 वेळा आहे ना तो माझा डबा नाही का, ती अशी मुलगी पुढं बसलेली असायची ना, तर ती मुद्दाम त्या बेंचला असं धक्का द्यायची आणि त्या बेंचमध्ये असं डबा ठेवलेला असायचा. दुपारचा भात खायचा म्हणल्यानंतर ना पांढरा भात यायचा ना शाळेचा, तर ती मुद्दाम असं त्या बेंचला मागं धक्का द्यायची, तो डबा माझा सांडवून जायची ती भाजी संपली, मग तसाच कोरडा भात खायचो. असं म्हणजे बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत त्या. कधी कधी जर पातळ भाजी दिली तर मग कधी कधी ते पांढरा भात बी खाल्ला जायचा. असं दिवस निघायचे. मग घरी आले की घरी ना कधी कधी भाकरी असायची, चटणी भाकरी असं जायचं, पण मस्त वाटायचं ते खायला. आता एवढं मस्त पंचपक्वान्न किंवा काय ते हे वाटत आहे. काय काय वेळेस तर आठवते चांगल्या गोष्टी की आमच्या म्हणजे घरात शिरा नावाचा प्रकारच नसायचा, शिरा पोहे नावाचा प्रकारच नसायचा. पण मला आठवतंय असं की आमच्यात बैल होती, मग ते बैलांना आहे ना चुलते भरडा दळून आणायचे, म्हणजे गहू दळून आणायचे त्यांना भरडा ठेवण्यासाठी. तर मग आठवतं म्हणजे असं आईनं असं चाळणीनं ते चाळलं होतं आणि त्याच्यावरचा जे भरडा आहे ना त्या भरड्याची लापसी करून दिली होती आम्हाला. ते असं एक. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला बाय बाय. नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा.